दिवसाची सुरुवात येशूबरोबर. आपल्याला नियमितपणे कुठले ना कुठले तरी बिले येतात आणि रोज दर महिन्याला बिल येणारं म्हणजे ते लाईटचं बिल. आणि कधीकधी ते एकदम जास्त येतं आणि आपण असं म्हणतो की इतकं जास्त कसं आलं, आता कसं भरायचं. कधीकधी काय होतं की अगोदर आपण भरून टाकलेलं असतं, परंतु तरी ते येतं आणि मग आपल्याला सांगितलं असतं की अगोदर भरा आणि मग आपण पुढच्या वेळेस ते कमी येईल. पण आता कुठून भरायचे ही एक चिंता आपल्या मनामध्ये लागून राहते. मी एकदा बिल भरायला गेलो होतो आणि त्या ठिकाणी एका म्हाताऱ्या बाईला, ती एकाच झोपडीत राहत होती आणि त्या झोपडीमध्ये एकच बल्ब होता आणि तरी तिला 5,000चं बिल आलं होतं. आणि ती खूप त्यांच्याबरोबर भांडत होती आणि तिच्यासमोर प्रश्न पडला होता की आता हे एवढे 5,000 मी कुठून भरू. आणि ते कर्ज तिला खूप मोठं वाटत होतं. विचार करा की जेव्हा आपण आपल्या पापाचं कर्ज किंवा ओझं ज्यावेळेस घेऊन चालतो त्यावेळेस किती त्रास होतो. ते पाप वाहून व त्या पापाचे परिणाम जे आहे हे सहन करून आपण पुष्कळ वेळा खूप थकून जातो. आपल्यामध्ये एक अपराधीपणाची भावना किंवा एक शर्मेची भावना आपल्यामध्ये निर्माण होते. आणि खरं कारण हे आहे की आपण ते जे पाप आहे ते एकटेच वाहून नेण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला असं वाटतं की हे माझंच पाप आहे, माझं स्वतःचं पाप आहे. आणि खरं कारण हे आहे की आपण कधीही आपलं एकटेच आपण आपलं पाप कधीही वाहून घेऊ शकत नाही. पहिले पेत्र दुसऱ्या अध्यायामध्ये पेत्र काय म्हणतो बघा, 1 Peter chapter 2 ह्यामध्ये पेत्र म्हणतो की फक्त येशूच आपलं पाप वाहून घेऊ शकतो. वधस्तंभावर त्यांनी आपला प्राण दिला आणि आपल्याला पापापासून मुक्त केलं. त्यांनी आपल्या वधस्तंभावर त्यांनी आपली पापाची खंडणी भरून आपल्याला मुक्त केलं आणि आपल्याला दंड नाही तर क्षमा दिली. अपराधीपणाच्या भावनेमध्ये आम्हाला जगायचं नाही आहे, कारण येशूने आपले पापे वधस्तंभावर नेली ह्यासाठी की आपल्याला सार्वकालिक जीवन मिळावं. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, पहिले पेत्र ह्याचा दुसरा अध्याय आणि 24वां वचन, 1 Peter chapter 2 and verse 24. त्याने स्वतः तुमची आमचे पापे स्वदेही वाहून खांबावर नेली ह्यासाठी की आपण पापाला मेलेले होऊन सदाचरणासाठी जगावे. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.